शेतकऱ्याच्या गोठ्यातील दुधाळ जनावरांना सकस पौष्टिक चारा सहज आणि योग्य किमतीत उपलब्ध व्हावा, त्यामुळं प्रत्येक जनावराचे दूध वाढण्याबरोबरच त्या दुधाची गुणवत्ताही सुधारावी, जेणेकरून शेतकऱ्यांचा दुग्ध व्यवसाय सोपा, कमी कष्टाचा तसेच फायदेशीर व्हावा, या उद्देशानं केंद्र शासनानं नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या सहभागातून देशभरात खास वैरणीवर काम करणाऱ्या वैरण उत्पादक कंपन्या सुरू केल्या आहेत. या योजनेमध्ये महाराष्ट्रात एकूण 5 वैरण उत्पादक कंपन्या सुरू केल्या असून त्यापैकी गोकुळ दूध संघाशी संलग्न असलेली शिंदेवाडी मुरगुड तालुका कागल येथील गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनी, जी दिनांक 28 जून 2023 पासून नोंदणीकृत आणि कार्यकृत झाली. आसपासच्या 25 गावांचे क्लस्टर बनवून ही कंपनी आता वैरण उत्पादनासह वैरण खरेदी विक्रीचे काम करत आहे. गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनी मुरगुड परिसरातील 25 गावांमधील शेतकऱ्यांना आणि कंपनीच्या सभासदांना अनुदानावर ॲडव्हान्टा 756 मका बियाणे देते आणि त्यांच्याशी तयार झालेली मका वैरण खरेदीचा करार करते. मका लागवड केल्यानंतर मका पीक वाढीस मार्गदर्शनाबरोबरच मक्यावरील लष्करी अळीचा प्रादुर्भाव नियंत्रणासाठी फेरोमेन सापळेही पिकात लावले जातात. यामुळं कमीत कमी कीटकनाशकाच्या वापरासह तसेच भरपूर उत्पादनासह हा पौष्टिक चारा तयार होतो. ही मका वैरण गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनी 2500 रुपये प्रति टन या दरानं जागेवर खरेदी करते आणि त्याची कापणी तसेच वाहतूक कंपनी स्वतः करते. शेतकऱ्याच्या शेतातून आणलेला मका कुट्टी मशीनच्या साहाय्यानं अर्धा ते 1 इंच आकारात कुट्टी करून त्यामध्ये उत्तम प्रतीचे सायलेज कल्चर वापरून योग्य त्या प्रेशरनं प्रेस केले जाते आणि प्लास्टिक पेपरने रॅप करून हवाबंद केले जाते. या प्रक्रियेत सायलेजमध्ये लॅक्टिक ॲसिड आणि इथेनॉल तयार होते. असे शास्त्रोक्त पद्धतीनं बनवलेले सायलेज उत्तम प्रतीचे आणि दीर्घकाळ टिकणारे असते. अशा सायलेजमुळं जनावरांच्या दूध उत्पादन वाढ आणि दुधाची क्वालिटीही सुधारते. महत्त्वाचं म्हणजे वैरणीला जाव्या लागणाऱ्या दररोजच्या कामापासून दूध उत्पादकाची सुटका होते. शिवाय दूध उत्पादकांचा दुग्ध व्यवसाय सोपा आणि कमी कष्टाचा होतो. सायलेज आणि पौष्टिक सुका चाऱ्यामुळे पशुधनाचे आरोग्य चांगले राहते. अशा सकस आहारामुळं गाभण जाण्याच्या तक्रारी उद्भवत नाहीत. तयार झालेले हे सायलेज बेल्स मागणीनुसार जिल्हाभर गोठाधारकांना कंपनीमार्फत पोहोच केले जात आहे.
त्याचबरोबर गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनी तुरीचे काड, हरभरा काड, गहू काड आणि कडबा कुट्टी अशा सुक्या वैरणीचीही खरेदी विक्री करत आहे. अशा सकस सुक्या चाऱ्याची विक्री 8 ते 9 रुपये प्रति किलो या दरानं कंपनीमार्फत केली जाते. शिवाय अशा वैरण खरेदीवर रुपये 1000 प्रतिटन याप्रमाणे गोकुळ दूध संघ उत्पादकांना अनुदान देत आहे. आतापर्यंत 250 टन सुक्या चाऱ्याची विक्री कंपनीमार्फत केली आहे. गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादक कंपनीमुळे बाजारातील चाऱ्याच्या दरवाढीला आळा बसलाय आणि याचा लाभ नकळत दूध उत्पादकांना होत आहे. जिल्ह्यातील जास्तीत जास्त दूध उत्पादकांनी या सायलेज आणि सुक्या वैरणीचा लाभ घ्यावा असे आवाहन गौ ॲग्रीटेक कोल्हापूर आणि गोकुळ दूध संघामार्फत करण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी खालील पत्त्यावर जरूर संपर्क करा.